नमस्कार मित्रांनो, नाद आमचा या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज भव्य दिव्य असे मामा भाचे केसरी हे मैदान संपन्न होत आहे. या मैदानात एकूण त्रेपन्न गट आहेत व हे मैदान पी थ्री या चॅनलवर लाईव्ह आहे. या व्हिडिओमध्ये आपण शिरसवडीची रायफल व कंदूरचा राजा आणि द्वारलीचा हरण्या व कार्तिक हे कोणत्या गटात पळाले याची अपडेट देणार आहोत. तर चला सुरुवात करूया. शिरसवडीची रायफल व कंदूरचा राजा हे गट क्रमांक दोन तास क्रमांक चार वरती पळाले. गाडीचे ड्रायव्हर होते आता सध्या टॉपला व ट्रेंडिंगला असणारे आप्पा ड्रायव्हर कारुंडे. सुंदर गाडी पळाली. या गटात कोणीच गाडी चुकली नाही. द्वारलीचा हरण्या व कार्तिक हे गट क्रमांक पंधरा तास क्रमांक चार वरती पळाले व गाडीचे ड्रायव्हर होते बारीक ड्रायव्हर शिरसवडी. सुंदर गाडी पळाली व सेमीसाठी पात्र झाली. हा तोच कार्तिक आहे ज्याने बकासूर सोबत सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानात एक नंबरचा मान पटकावला. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, या दोन गाड्यात कोण एक नंबर करेल? दोन्ही पण गाड्या टॉपच्या आहेत, हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच आपल्याला नवीन नवीन बैलगाडा शर्यतीतील व्हिडिओ आपल्या चॅनलवर बघायला मिळतील.